नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण 8 डिसेंबर 2025 रोजी MPSC आयोगाने Combine पूर्वपरीक्षा 2025 जी घेण्यात येणार होती 21 डिसेंबर 2025 रोजी, तर त्या परीक्षेसंदर्भातलं शुद्धीपत्रक जे आहे तर ते ऑफिशियल वेबसाईटवर जे आहे ते उपलब्ध करून दिलेलं आहे. त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जे आहे तर महाराष्ट्र गट ब राजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 जाहिरात क्रमांक 117 2025 जी आहे ती आणि महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 जाहिरात क्रमांक 124 2025 ह्या ज्या परीक्षा आहेत तर त्या परीक्षेच्या तारखा ज्या आहेत त्या बदललेल्या आहेत आणि त्या संदर्भातलाच अपडेट आलेला आहे. 8 डिसेंबर 2025 रोजी MPSC आयोगाने हे शुद्धीपत्रक जे आहे ते प्रसिद्ध केलेलं आहे. त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तरी जे विद्यार्थी MPSC Combine पूर्वपरीक्षा आणि MPSC Combine गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा 2025साठी परीक्षा देणार आहेत, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी हा खूप खूप महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग गट ब राजपत्रित सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2025च्या परीक्षेचे आयोजन दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते 12 या कालावधीत करण्यात आले होते. तथापि राज्यातील नगर परिषद व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका 2025 कार्यक्रमाअंतर्गत राज्य निवडणूक आयोगाच्या दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजीच्या आदेशानुसार मतमोजणी दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी करण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना निर्देश दिले केले आहेत. आयोगामार्फत आयोजित परीक्षा व मतमोजणी एकाच दिवशी म्हणजेच दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी असलेल्या त्या संदर्भात काही मुद्द्यांच्या अनुषंगाने राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाकडून माहिती मागवण्यात आली होती. त्यानुसार जे आहे तर त्या परीक्षेच्या तारखा ज्या आहेत त्या बदलून देण्यात आलेल्या आहेत. तर महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 जी आहे तर ती 4 जानेवारी 2026 रोजी आयोजित केली जाणार आहे आणि जाहिरात क्रमांक 124 2025 जे आहे महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 याची परीक्षा जी आहे ती 11 जानेवारी 2026 या कालावधीमध्ये आयोजित केली जाणार आहे. तर त्या संदर्भात आलेलं हे MPSC आयोगाचं अपडेट आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायलाही विसरू नका. Thanks for the watching.